बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, बाळूमामा आज तुम्हाला सांगत आहे, अरे बाळा, मी तुझ्या अंतर्मनात विराजमान, तुझे आयुष्य आहे शोभामान. पुढच्या क्षणाला तुझे दुःख संपून जाणार आहे. हा संदेश तू ऐकून तर बघ, भाग्यवान ठरशील. अरे बाळा, मामांसाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला आज मी काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे, म्हणून बाळा आजचा हा संदेश तुझ्यासाठी खूप खास असणार आहे. तुझा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. अरे बाळा, मी तुला संकेत देत असतो, पण तुला समजायला वेळ लागतो. संकटातून तुला बाहेर काढायला नेहमीच मी तुझ्या सोबत असतो. अरे माझ्या बाळा, सुखाच्या शोधात जाऊ नकोस, कारण तेच सुख तुला शोधत तुझ्याकडे येणार आहे. पुढच्या एक तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. माझ्या बाळा, जेव्हा तुला माझं सगळं संपून गेलं असं वाटतं तेव्हा खचून जाऊ नकोस, कारण तीच तर खरी वेळ असते जीवनामध्ये नवीन काहीतरी होण्याची. जीवनात योग्य वेळ येताच त्याचं फळ तुला मिळणारच असतं. तुझं कर्म आणि तुझा स्वभाव तुला सुखाच्या जवळ नेत असतं. अरे जाणून घे, समजेल बाळा, जीवन हे कधी ऊन तर कधी पाऊस असतं. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, तुझी काळजी आहे मला, तू चिंता करू नकोस. अरे बाळा, कळत न कळत तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही घडलं, पण बाळा तू दुःखी होऊ नकोस, त्यावर विचार करू नकोस. माझ्या बाळा, तुझे कल्याण करण्याकरिता मेंढी माऊली असे सर्व ठाई, अन फिरे अनेक क्षेत्र ते adamapur पायी पायी. मामा नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. अरे बाळा, तुला तुझ्या स्वप्नांच्या पलीकडे खूप काही मिळणार आहे. जी गोष्ट मिळवण्यासाठी तू तुझ्या जीवापलीकडे खूप प्रयत्न केले आहेस, तर बाळा आता हार मानू नकोस. अरे माझ्या बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, म्हणून तुझ्या प्रयत्नापुढे वेळ ही हारलीच पाहिजे. अरे बाळ, दररोज सकाळी प्रत्येक सूर्योदयाला माझं ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश ऐकल्यानंतर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप कर.
अरे बाळा, लक्षात घे, वाटेवर अडचणी येतात, पण वाट दाखवायला मी आहे ना तुझ्या सोबत. तुझा मार्ग सोपा करायला तुला नेहमी चांगली संगत मिळेल. अरे माझ्या बाळा, आयुष्यात कष्टाने मिळवलेली प्रतिमा ती सहजपणे कुणालाही मिळत नसते. जे तुला दिसून येत नाही ते माझ्या माऊलींना सहजपणे दिसत असतं. जेव्हा तुला मार्ग दिसत नाही तेव्हा मी तुला मार्ग दाखवेन. आयुष्याच्या तुझ्या कठीण प्रसंगात नेहमी मी तुझ्या सोबत असेन. अरे माझ्या बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून तर बघ, चमत्कार पाहशील. आणि काहीतरी महत्वाची गोष्ट मी तुला आज सांगितली आहे. जेव्हा तुला वाटेल बाळा मी तुझी परीक्षा पाहत आहे, तेव्हाच तर मी तुला साथ देत आहे. तुला संकटातून बाहेर निघायचा मार्ग आणि संकेत दाखवत आहे. अरे बाळ, तुझ्यासारखा प्रामाणिकपणा प्रत्येक व्यक्तीकडे असेलच असं नसतं. फक्त डोळसपणे बघ एकदा, आयुष्याचं गणित सहजपणे सुटत असतं. अरे प्रत्येक सूर्योदयाला एक नामस्मरण करून तुझ्या कामाला सुरुवात कर. तुझं प्रत्येक काम आता यशस्वी होणार. तुझ्या प्रत्येक कामामध्ये मी तुला यश देणार. अरे बाळ, आशीर्वाद आहे तुला मामांचा. तुला तुझ्या आयुष्यातील अडचणी, दुःख, त्रास संपून एक नवीन रूप दिसेल. डोळे बंद करून तुला मामांचं दर्शन घडेल. मार्ग चुकत असेल तर तुला योग्य मार्ग नक्कीच मिळेल. अरे बाळा, आज तुला पुढच्या क्षणाला आनंदाची बातमी मिळणार आहे. अरे बाळ, सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. अरे माझ्या बाळा, ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस त्यावेळी मामा तुला लीला सांगणार आहेत आणि आता तुझे कष्ट संपणार आहेत. हा संदेश शेअर करताच जे अशक्य आहे तेही शक्य होणार आहे. माझ्या बाळा, तुला जमणार आहे. जाणून घे ही खरी गोष्ट. आयुष्यात अपयश आले म्हणून खचून जाऊ नकोस. प्रयत्नानेच तर सर्व काही शक्य होत असतं.
हीच तर आहे तुझ्या जीवनातील सर्वात महत्वाची गोष्ट. अरे आजपर्यंत तू प्रामाणिक स्वभाव अंगी ठेवून तू तुझ्या मनात जागा निर्माण केली आहेस, अनेक आव्हानं पार केली आहेस, तरीही माझ्या बाळा तू नित्यसेवा केली आहेस. अरे बाळ, जाता जाता मी तुला सांगेन की मी परत येणारच आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझ्या कर्म आणि स्वभावानेच माझी सेवा होते. तुझ्या आयुष्यामध्ये काहीच उणीव राहणार नाही. तुला मेंढी माऊली आशीर्वाद देते. शब्द माझे आठवणीत ठेव बाळा, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.